हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिलेची इच्छा असते की माझे केस लांब, दाट, काळेभोर असावेत, केस गळती कमी व्हावी. तर त्याच्यासाठी आज मी घरगुती नैसर्गिक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजच्या होम रेमेडीला लागणारं साहित्य सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. एक दोन नसेल तर मी तुम्हाला त्याची लिंक देईल, ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल. तर आता इथे एक प्लेट घेतले आणि प्लेटमध्ये मी पहिलं साहित्य घेणार आहे. तर केसांसाठी भरपूर फायदेमंद आणूनच ठेवा कलोंजी. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी. मला बऱ्याच कमेंट येत होत्या, ताई कलोंजी म्हणजे काय? तर हे कांद्याचं बी असतं आणि हे केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. याच्यामुळे आपली केस गळती कमी होते, केस घनदाट वाढायला लागतात, केसांची वाढ जलद होते. तर इथे अद्रक घेतलं आहे. अद्रकसुद्धा आपले केसांची जी मुळं असतात ना तर ते मजबूत करण्यास मदत करते. आता पुढचं साहित्य मी घेणार आहे मेथी, मेथीदाणा. हा सुद्धा ना घरामध्ये असलाच पाहिजे. जर काहीच नसेल ना तुमच्याकडे तर मेथीदाणा भरपूर फायदेमंद असतो केसांना. केस मऊ करण्यासाठी, केसांची वाढ जलद करण्यासाठी, केस सिल्की शायनी बनवण्यासाठी मेथीदाणा तुम्ही वापरू शकता. आता हे जे साहित्य मी घेतलं आहे ना याच्या वेगवेगळ्या रेमेडी ना मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट द्या. आता इथे मी लवंग घेतले. तर लवंगमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. तर याच्यामुळे आपली केस लवकर वाढायला तर मदत होतेच आणि जी टाळू असते तर ती स्वच्छ राहण्याससुद्धा मदत होते. इन्फेक्शन कोणत्याही प्रकारचं होत नाही. तर इथे थोडीशी लवंगसुद्धा घ्यायची. आता इथे मी रोजमेरी घेतली, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुमच्याकडे झाड वगैरे असेल तर त्याची पानं सुकून तुम्ही असा वापर करू शकता. रोजमेरी केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. केसांची वाढ होण्यासाठी, केसांच्या आणखी कोणत्या समस्या असतील त्याच्यावरती ना रोजमेरी फायदेमंद असते. तर एक एक चमचा आपण इथे सगळं घेतलं आहे आणि अद्रक एक तुकडा घेतला तरी चालेल. आणि इथे आता मी कांदा घेते. कांदासुद्धा, कांद्याचा रस केसांसाठी फायदेमंद असतो. जर तुमच्याकडे काहीच नसेल वापरण्यासाठी तर कांदा घ्या, कांद्याचा रससुद्धा केसांना लावू शकता. आता इथे कढीपत्ता ना, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि उन्हामध्ये सुकून मी घेतलाय, म्हणजे मिक्सरला छान बारीक होतो. आणि याच्यापासून बनवलेली कोणतीही रेमेडी जास्त दिवस टिकते. तर नैसर्गिक जे घटक वापरून आपण रेमेडी बनवतो ना तर ते फक्त एक आठवडाभर तुम्ही वापरू शकता, त्याच्यावरती नाही वापरायचे, कारण का हे लवकर खराब व्हायला लागतात. म्हणून मी आता इथे तुम्हाला क्लिअर करते, एक आठवड्यानंतर वापरायचं नाही. एका आठवड्यामध्ये जे काही बनवलेलं असेल तर ते संपवायचं आणि स्टोअर करण्यासाठी फ्रीजचा वापर तुम्ही करू शकता. आता कांदा आणि अद्रक बाजूला ठेवून बाकी जे साहित्य आपण घेतलं आहे ना तर ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. छान फाईन पेस्ट झाली पाहिजे. पण आता ना माझ्या मिक्सरचं भांडं इतकं काही खास नाही आहे, त्याच्यामुळे एकदम बारीक पावडर नाही झाली पण तुम्ही करा. आता इथे मी तुम्हाला सांगते आपले केस का गळतात, थोडक्यात काही कारणं सांगते. पोषणची कमतरता, म्हणजे आपला योग्य आहार नसतो, जे खायला पाहिजे ते आपण खात नाही आणि नको ते खातो, त्याच्यामुळे शरीरामध्ये फॅट तर वाढतंच, पण जे पोषण पाहिजे ना केसांसाठी, त्वचेसाठी, तर ते मिळत नाही. पुढची गोष्ट म्हणजे केसांची योग्य काळजी न घेणे. केसांकडे लक्षच आपण जर दिले नाही तर ते कसे वाढतील, मग त्याच्यामध्ये कोंडा होतो, इन्फेक्शन होतं, केस गळती व्हायला लागते. त्याच्यामुळे केसांची काळजी घेत जा. आठवड्यातून दोनदा केस धुवत जा, तेल लावत जा, त्यांना जे योग्य पोषण पाहिजे ते देत जा. परत आपण जिथे राहतो तिथलं वाढतं प्रदूषण, तिथल्या हवामानातील बदल, त्याच्यामुळे सुद्धा आपली केस गळती होते. आणि मेन महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शरीरातील हार्मोन्स कमी जास्त होणे. आपण जर टॅबलेट वगैरे खात असू, कोणता आजार जर आपल्याला असेल तरीसुद्धा आपले केस गळतात. आता ही मिक्सरला पावडर फिरून घेतली, माझ्या मिक्सरमध्ये इतकी बारीक नाही झाली, तुम्ही पाहू शकता. तर चला आता या पावडरपासून मी तुम्हाला 3 रेमेडी दाखवणार आहे. जर या तुम्ही फॉलो केल्यात ना आणि एकदा दोनदा करून नाही, तर मी आता गेल्या 2 वर्षापासून ना वेगवेगळ्या होम रेमेडी करते, म्हणून माझी केस आता तुम्हाला अशी पाहायला मिळत आहेत. तुम्हाला सुद्धा लांबलचक काळेभोर केस पाहिजे असतील आणि हे नसून फक्त तुमचे केस गळती जरी तुम्हाला कमी करायचे असेल तर तुम्ही हे असे घरगुती उपाय जरूर करत जा. थोडासा पेशन्स आपल्यामध्ये ठेवा, कारण का हे जे घरगुती उपाय असतात ना तर याचा असर आपल्याला लगेच दिसत नाही. आता मी तुम्हाला मगाशीच म्हटले की मी गेल्या 2 वर्षापासून होम रेमेडी करते, पण खरं सांगते इतका फायदा झाला आहे ना, कोणतंही केमिकल मी वापरत नाही, फक्त घरातल्या साहित्यापासून ह्या अशा होम रेमेडी करून माझ्या केसांवरती अप्लाय करते आणि केस गळती पण माझी कमी झाली. आता 3-4 केस किंवा 10-12 केस गळणं हे नॅचरल आहे आणि हे गळलेच पाहिजेत. ज्यावेळेस आपल्या नवीन केसांची ग्रोथ होते ना तेव्हा आधीचे केस गळतात, म्हणून थोडेफार केस गळले तर घाबरायची काही गरज नसते. आता ही जी पावडर आपण बनवून घेतले ना तर 1-2 चमचा घ्यायची आणि 1 ग्लास पाणी घालायचं. त्याच्यानंतर किसलेला कांदा आणि किसलेला अद्रक, तर ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची मीडियम गॅसवरती. जे साहित्य घेतलं आहे त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता उकळी आले आणि जास्त पण पाणी घेऊ नका, 1 ग्लास पाणी घ्या. फ्रेश बनवायचा आणि फ्रेशच आपल्या केसांना लावत जा, कारण का जर बनवून ठेवलं ना तर ते पाणी कुठेतरी वास मारायला लागेल आणि मग केसांचासुद्धा वास येतो. त्याच्यामुळे फ्रेश बनवा आणि फ्रेश केसांवरती अप्लाय करा. आता इथे 5 मिनटं मी हे मीडियम गॅसवरती शिजवून घेतलं असेल, थंड होऊन द्यायचं आणि आता गाळून घ्यायचं. जी पावडर बनवून घेतली होती त्याचा आता आपण इथे लिक्विड तयार केलं आहे. आता हे लिक्विड जर तुम्हाला केस धुवायचे असतील त्याच्या आदल्या दिवशी जरी तुम्ही केसांना लावलं, तुम्ही कम्फर्टेबल असाल की काही वाटत नाही तर तुम्ही लावू शकता. मी तर रात्रभर लावून नाही ठेवत, सकाळी उठल्या उठल्या लावते. केस धुण्याच्या 2 ते 3 तास आधी मी हे लावते आणि जर कोणता हेअर मास्क बनवला असेल तर मग त्याच्यानंतर तो हेअर मास्क लावून घेते आणि अर्धा पाऊण तासांनी जसा माझ्याकडे वेळ असेल ना त्याच्यानंतर मी हेअर वॉश करते. आता हे जे आपण लिक्विड तयार केलं आहे ना तर एका बॉटलमध्ये मी भरून घेतले. स्प्रे बॉटल असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून घ्या आणि केसांच्या रूटला लावायचं, भरपूर लावायचं आणि चांगलं मुरून द्यायचं. म्हणून मी सांगते की रात्री नका लावू, सकाळीच लावा, चांगलं मुरून द्या आणि केसांच्या नंतर तुम्ही लेंथलासुद्धा लावू शकता. आता आपण या लिक्विडपासून टोनर बोलू शकतो, टोनर बनवून घेतलं आणि राहिलेलं लिक्विड आहे ना तर त्याच्यामध्ये शॅम्पू घालायचा. तुम्हाला जो कोणता आवडतो शॅम्पू तो तुम्ही घालू शकता, आयुर्वेदिक तुमच्या आवडीचा. घातल्यानंतर छान मिक्स करून घ्या आणि याच्याने केस धुवायचे. परत ही जी पावडर आपण बनवली ना, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर एक चमचा, जास्त नाही, किंवा अर्धा चमचा जरी घेतलीत ना, कारण का सगळ्या वस्तू गरम आहेत, जर अर्धा चमचा जरी घेतलीत ना तर ती गरम पाण्यामध्ये टाकून गाळून ते पाणी जर पियालात तर त्याचासुद्धा फायदा तुमच्या केसांना होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मेथी भिजत घालून त्याचं पाणी सकाळी खाली पेट पियाले असं दाखवलं होतं. तर बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या होत्या की हे पाणी गरम तर पडणार नाही ना, तर आठवड्यातून दोनदा तीनदा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटतंय की मला आता हे मेथी पाणी पियाले तर गरम पडलंय, तर मग तुम्ही आठवड्यातून दोनदा पिऊ शकता. आता ही सुद्धा पावडर सेम तसंच एक चमचा नका घेऊ, अर्धा चमचा घ्या एक ग्लास पाण्यामध्ये आणि ते पाणी प्या. तेव्हासुद्धा जर तुम्हाला तसं वाटत असेल ना तर ते सुद्धा आठवड्यातून दोनदा घ्या. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.